नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत, तेही दोन प्रकारे. महाराष्ट्रामध्ये जसं पिठलं भाकरी आवडीने खाल्ली जाते त्याच पद्धतीने वांग्याचं भरीत आणि भाकरीसुद्धा बरेच जण आवडीने खातात. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे एक मोठं भरताचं वांगं, हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. गॅस चालू करायचा आहे. गॅसची आच एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर या पद्धतीने वांगं फिरवून फिरवून भाजून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, जसं मी दाखवत आहे त्याप्रमाणे वांगं भाजून घ्या. गावाकडे हे वांगं चुलीवरती आरावरती भाजून घेतलं जातं, त्यामुळे त्याला छान आ कोळशाचा स्मोकी फ्लेवर येतो. तर चूल नसेल तर या पद्धतीने आपण अगदी झटपट गॅसवरती सुद्धा वांगं भाजून घेऊ शकतो. देठाच्या बाजूने अगदी व्यवस्थित भाजायचं आहे, त्या बाजूने वांगं कठीण राहण्याची शक्यता असते, म्हणून देठाच्या बाजूने अगदी व्यवस्थित फिरवून फिरवून वांगं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण वांगं भाजलेलं आहे की नाही कसं ओळखायचं, तर पाहू शकता तुम्ही वांगं भाजल्यानंतर छान असं ते मौसूद होतं. बोटाने अगदी हलक्या हाताने टच करून पाहायचं, छान सॉफ्ट झालेलं आहे ते. छान असं वांगं आपलं भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आपण आणि हे वांगं प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. अगदी पाच मिनिटांमध्ये वांगं छान भाजून होतं, जास्त वेळ लागत नाही. आता हे पूर्णपणे आपण थंड करून घेऊयात. भाजून घेतल्यामुळे वांग्याची साल काळी पडते, तर ही सगळी काळी पडलेली साल आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर सर्व मी काढून घेते, पाहू शकता तुम्ही. वांग्याची साल काढल्यानंतर आपल्याला त्याचा देठाचा भागसुद्धा काढून टाकायचा आहे. अगदी छान मौसूद असं वांगं शिजलेलं आहे, त्यामुळे त्याची सालसुद्धा पटकन निघते. वांग्याला तेल लावल्यामुळे ही वांगं पटकन भाजलं जातं, यासाठी त्याला तेल लावून भाजून घ्यायचं आहे. देठाचा भागसुद्धा मी काढून टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. वांगं आता सर्व आपण स्मॅश करून घ्यायचं आहे, चमच्याने किंवा हाताने सुद्धा स्मॅश करू शकता. तर सर्व वांगं मी स्मॅश करून घेते. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल काढून घेऊयात. तेल गरम झालं की याच्यामध्ये थोडी मोहरी घालायची आहे, थोडेसे जिरे घालूयात. मोहरी आणि जिरे छान तडतडले की याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा खूप जास्त बारीक चिरलेला नाही, पाहू शकता थोडासा मोठा ठेवलेला आहे. कांदा आपण छान असा आता भाजून घेऊयात. कांदा थोडा भाजल्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे.
हळद छान भाजली की आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला किंवा लाल मिर्च पावडर घालू शकता, पण मी या ठिकाणी घरी बनवलेला एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आमच्याकडे थोडंसं जास्त तिखट खाल्लं जातं वांग्याचं भरीत, यासाठी मी एक चमचाभर लाल तिखट घातलेलं आहे. आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आपण दोन प्रकारे हे वांग्याचं भरीत बनवणार आहे. यासाठी स्मॅश केलेलं अर्ध वांगं मी आता मिक्स कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊयात. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि बा जाडसर भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट जर तुम्हाला आवडत असेल तर ओल्या खोबऱ्याचे किंवा वाळलेल्या खोबऱ्याचे कापसुद्धा काही जण भरतामध्ये घालतात. तर प्रत्येक ठिकाणी वांग्याचं भरीत किंवा भाज्या बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आमच्याकडे याच्यामध्ये एवढंच साहित्य घालतात ते मी घातलेलं आहे. छान असे मसाले आपण आता मिक्स करून घेऊयात. डब्यासाठी देण्यासाठी सुद्धा अगदी मस्त अशी रेसिपी आहे. अगदी दोन मिनटातसुद्धा तुम्ही पटकन डब्याला हे वा वांग्याचं भरीत बनवून देऊ शकता. आदल्या दिवशी वांगं भाजून स्मॅश करून तुम्ही त्याची साल काढून स्मॅश करून फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी सकाळी डब्याला देण्यासाठी दोन मिनटात ही वांग्याचं भरीत आपलं तयार होतं. आता झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेऊया, जेणेकरून मसालेसुद्धा छान मिक्स होतील आणि आपल्या भरताला मस्त अशी टेस्ट येईल. पाहू शकता तुम्ही अगदी थोडंसं तेल घातलं होतं तरी छान असं तेल सुटलेलं आहे आणि रंगसुद्धा भरताला किती सुंदर आलेला आहे, पाहू शकता. परफेक्ट छान असं आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे आता आपण सर्व करूया. परफेक्ट. गॅस बंद केल्यानंतर मी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. थोडीशी कच्ची कोथिंबीर खाताना छान लागते, यासाठी सर्वात शेवटी कोथिंबीर घातलेली आहे. छान असा सुगंध दरवळत आहे भरताचा. आता हे भरीत आपण सर्व करूया. भाकरी चपातीबरोबर सुद्धा खाण्यासाठी छान लागतं, तर नक्की बनवून पहा. तुम्ही कशा प्रकारे वांग्याचं भरीत बनवता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगू शकता. तुमच्या घरामध्ये कसं वांग्याचं भरीत तुम्ही बनवता ते. तर आमच्याकडे खूप आवडतं या पद्धतीने केलेलं वांग्याचं भरीत. आता आपण दुसरी वांग्याची भरीत बनवण्याची पद्धत पाहतोय. प्लेटमध्ये उरलेलं स्मॅश केलेलं सर्व वांगं काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर असा मध्यम असा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. भरतासाठी नेहमी जास्त कांदा वापरावा लागतो. आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. पाऊण चमचा या ठिकाणी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. या प्रकारचं भरीत बनवताना शक्यतो कांदा लसूण मसालाच वापरा. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट नसेल तर कच्च्या शेंगदाण्यांचं कूटसुद्धा या भरतामध्ये खूप छान लागतं. आता बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालूयात आणि सर्व साहित्य हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
माझ्या माहेरी कच्चं वांग्याचं भरीत खूप आवडीने खाल्लं जातं, याला कच्चं वांग्याचं भरीत म्हणतात आणि सासरी शिजवलेल्या वांग्याचं भरीत खाल्लं जातं, जे सुरुवातीला आपण पाहिलं ते. तर दोन्हीची टेस्ट वेगवेगळी आहे आणि दोन्ही खाण्यासाठी अगदी छान, खूप छान अप्रतिम लागतात. नक्की ट्राय करा. तुमच्याकडे कुठलं पद्धतीचं वांग्याचं भरीत बनवलं जातं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एक चमचाभर याच्यामध्ये कच्चं तेल घालायचं आहे. कच्चं वांग्याचं भरीत आहे त्यामुळे तेलसुद्धा आपण याच्यामध्ये कच्चं घालणार आहोत आणि परत एकदा ते छान हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जास्त मसाले वापरत नाही आपण, त्यामुळे यालासुद्धा खूप छान चव येते. तयार झालेल्या वांग्याचं भरीत आता आपण सर्व करूया. तुम्ही कोणत्या प्रकारचं वांग्याचं भरीत यापैकी बनवलेलं आहे किंवा खाल्लेलं आहे ते सांगा, किंवा थोडीशी वेगळी पद्धत तुमच्याकडे असेल तर तीसुद्धा तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. तर नक्की याच्यावरती कमेंट करा तुम्हाला यातील कोणती रेसिपी आवडलेली आहे ते. परफेक्ट, अगदी छान चविष्ट अशी वांग्याचे दोन्ही भरताचे प्रकार आज शेअर केलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.